अयोध्येत उद्या होणाऱ्या कोदंडधारी प्रभू श्रीराममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात चैतन्य आणि भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. प्राणप्रतिष्ठेपूर्वी सुरू झालेल्या या महाविधींचा आज सहावा दिवस असून आज सकाळी मध्याधिवास करण्यात आला तर संध्याकाळी शय्याधिवास करण्यात येणार आहे. उद्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी सकाळी दहा वाजल्यापासून मंगलध्वनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये विविध राज्यातल्या पन्नास वाद्यांचा समावेश असेल. हा भव्य संगीत कार्यक्रम प्रत्येक भारतीयासाठी आकर्षणाचा बिंदू ठरेल. दरम्यान, संपूर्ण अयोध्या नगरीत रामनामाचं स्मरण आणि जयघोष सुरू आहे. संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेल्या या ऐतिहासिक सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच काशीच्या राजांसह जगभरातील पंधरा निमंत्रित उपस्थित राहणार आहेत. जगभरातून रामभक्तांची मांदियाळी अयोध्येकडे लोटली असून वातावरण राममय झालं आहे. राममंदिराचा परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाला आहे.
भवन चले भगवान, हर्षित मन है, हर्षित आंखें, हर्षित धड़कन, हर्षित सांसें, हर्षित मन है, हर्षित आंखें, हर्षित धड़कन, हर्षित सांसें। ये वन उपवन हर्षाए हैं, ये धरा गगन हर्षाए हैं, जल अगन पवन हर्षाए हैं।
उद्या होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे.